हुपरी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांनी आपल्या प्रचार मोहिमेचा जोर वाढवलाय. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे तसंच प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार संतोष वाळवेकर आणि रुपाली उगळे यांच्या प्रचाराला आज विशेष वेग आला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी घरोघरी भेट देत नागरिकांशी संवाद साधत विकासाभिमुख नेतृत्वाला पाठिंबा देण्याचे आवाहन केले. हुपरी नगर परिषद निवडणुकीत भाजपा आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांनी प्रचाराची आक्रमक सुरुवात केली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार संतोष वाळवेकर आणि रुपाली उगळे यांच्या प्रचारासाठी आज मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. प्रचाराचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून आमदार राहुल आवाडे यांनी हुपरी परिसरात घरोघरी भेटी देत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी प्रत्येक घरात जाऊन जाहीरनाम्यांचे वाटप केले आणि हुपरीच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपा व मित्रपक्ष एकजूट होऊन काम करणार असल्याचा संदेश दिला. नागरिकांनीही या भेटीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांविषयी सकारात्मक भावना व्यक्त केली. अनेकांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून देण्याची तयारी दर्शवली. प्रचार मोहिमेला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत निर्णायक निकाल लागण्याची शक्यता नागरिकांकडून व्यक्त होत आहे. हुपरीमध्ये निवडणुकीचे वातावरण तापले असून पुढील काही दिवसात प्रचार आणखी जोर धरण्याची चिन्ह दिसत आहेत.